विरारच्या रमाबाई अपार्टमेंट ही 4 मजली इमारत कोसळली, ज्यातून 12 फ्लॅटचे विभाजन झाले. या अपार्टमेंटमध्ये सुमारे 50 फ्लॅट आणि काही दुकाने होते. कोसळलेला भाग हा 12 फ्लॅटचा होता. हा भाग बेकायदेशीर असल्याचे वसई विरार शहर महानगरपालिका यांनी आधीच घोषित केले होते. या इमारतीला मे महिन्यात 2025 मध्ये VVCMC कडून स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश आणि इव्हॅक्युएशन नोटीस जारी करण्यात आली होती. मात्र कोणतीही सुसंगत कारवाई न झाल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. नित्तल गोपीनाथ साने, जो या इमारतीचा बिल्डर आहे किंवा डेव्हलपर आहे, त्याला अटक करण्यात आली आहे. BNS कलम 105 आणि MRTP कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. त्यांच्या तपासानुसार मृत व्यक्ती परशुराम दलवी, जे जमीन मालक आहे, त्यांच्या 2 मुली आणि त्यांच्या पतींवरही गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. शुभांगी भोजपुरी वयवर्ष 38, संध्या पाटील वयवर्ष 35, सुरेंद्र भोजपुरी वयवर्ष 46, मंगेश पाटील वयवर्ष 35 यांच्यावरही Culpable होमिसाइड संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दुर्घटनेचा तपास पुढे आता क्राईम ब्रांचचे युनिट करत आहे. विरारची इमारत दुर्घटना दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी घडली होती. आतापर्यंत बिल्डर आणि जमीन मालकांचे 4 नातलग असे एकूण 5 व्यक्तींना MRTP Act आणि Culpable होमिसाइड BNS 105 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे.